आज मी पोर्टरचा ऑर्डर मारत होतो. तो ऑर्डर मला वाशी साईडचं पडलं. तर मी वाशीला जात असताना तर मानखुर्द ब्रिज नॉनस्टॉप मी क्रॉस करत होतो. तर मागून एक टू व्हीलर मी चालवत असताना प्रत्येक वेळेला हॉर्न मारत होता. तर मला वाटलं त्याला काहीतरी इमर्जन्सी असेल, तर मी त्याला जागा दिली की तू बाबा पुढे जा, तुला गरज आहे खूप. तो मी त्याला जागा दिली, तो पुढे गेला. पण तो जास्त पुढे जात नव्हता, तो थोडा स्लो चालत होता. तर माझं बोलण्याचा हेतू हे आहे काय, तुम्ही हॉर्न करता, हॉर्न मारता, तर तुम्हाला गरज आहे म्हणून समोरचा जाऊ देतो. याचा अर्थ हे की तुम्ही पुढे जा. तर तुम्ही नॉर्मल स्पीडमध्ये गाडी चालवतात आहे, तुम्हाला गरज आहे, इमर्जन्सी आहे, तर तुम्ही हॉर्नचा उपयोग करा, जेणेकरून समोरच्याला वाटत असेल हां गरज आहे म्हणून जागा देतो आहे. पण तुम्ही काय करतात, हॉर्न मारतात आणि नॉईज पोल्युशन करतात आहेत. हॉर्न गरज असले तरच मारत जावा, विनाकारण हॉर्न मारू नका. प्रत्येक ठिकाणी मी ट्रॅव्हल केला मुंबईमध्ये, प्रत्येक ठिकाणी हॉर्न जाणूनबुजून लोकं वाजवत असतात, काही गरज नसली तरी हॉर्न मारणार. त्यापेक्षा तुम्ही काय करा की समोरच्याचा रिस्पेक्ट करा, समोरच्याला समोरच्या पद्धतीने चालू द्या आणि तुम्ही त्या पद्धतीने चाला. तुम्ही जागा, स्वतःची जागा स्वतः स्वतः शोधा. प्लीज हॉर्न मारू नका, समोरच्याला हॉर्नचा त्रास होतो. आणि हॉर्न मारताना विचार करून हॉर्न मारत जावा.